नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी स्वीट कॉर्न टिक्की बनवणार आहे. एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, म्हणजे मक्याचे दाणे घेतलेले आहेत. एक मोठा कांदा बारीक कट केलेला आहे तो घालूया. एक बटाटा उकडून कुस्करून घेतलेला आहे तो घालूया. अर्धा चमच गरम मसाला घालूया. अर्धा चमच जिरेपूड, एक चमच लाल तिखट, पाव चमच हळद, अर्धा चमच धनेपूड, अर्धा चमच आमचूर पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमच आलं लसणाची पेस्ट, भरपूर अशी कोथिंबीर. आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊया आणि यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालूया. यामध्ये जेवढं लागेल तेवढं तांदळाचं पीठ घालूया. पहिल्यांदा मी दोन चमच घेते. छानपैकी एकत्र करून घेते सर्व. आपल्याला दोनच चमच तांदळाचं पीठ लागलेलं आहे. थोडंसं तेल हातावर घेऊया आणि आता आपण छानपैकी याचे टिक्की बनवून घेऊया. अशा पद्धतीने आपण टिक्की बनवून घेऊया.
अशा पद्धतीने मी सर्व टिक्क्या बनवून घेते. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर तेल घालूया. आता आपण त्यामध्ये ह्या टिक्क्या बनवलेल्या घालूया आणि छानपैकी दोन्ही साईडने शालो फ्राय करून घेऊया. मस्त अशी आपली दोन्ही बाजूने टिक्की फ्राय करून घेतलेली आहे. टिक्की तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त अशी आपली स्वीट कॉर्न टिक्की तयार आहे. ही रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.